मंद्रुप येथे युवा क्रांती सामाजिक संघटना यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांसाठी मोफत फार्मर आयडी शिबिर मंद्रुप येथे आयोजित केले आहे. एकीकडे फार्मर आयडीसाठी ऑनलाईन सर्व्हिसवाले आर्थिक लूट करीत असताना युवा क्रांती सामाजिक संघटनेने मोफत फार्मर आयडी देत असल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. मोफत शिबिराचे तालुक्यातील शेतकऱ्यांनी फायदा घेण्याचे आवाहन संघटनेचे पदाधिकारी यांनी केले. शिबिराच्या उद्घाटन वेळेस मंद्रुपचे तलाठी रावसाहेब कोकरे, मंद्रुपचे कृषी सहाय्यक रमेश फरताडे, तंटामुक्त अध्यक्ष रेवणसिद्ध मेणगुदले, युवा क्रांती सामाजिक संस्थेचे संस्थापक अनमोल केवटे, जिल्हाध्यक्ष आसिफ शेख, ग्रामपंचायत सदस्य दयानंद खाडे, ज्योतिबा बोराळे, संघटनेचे प्रवक्ते संदीप मेणगुदले, ग्रामपंचायत सदस्य उमेश कुंभार, सुशील बनसोडे, शिव कुंभार, संजय कुंभार, राम गोसावी, अनिल टिळे, औरादगावचे पत्रकार श्रीकांत हाले साहेब हे सुद्धा उपस्थित होते.
युवा क्रांती सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य कृषीसाठी, शेतकऱ्यांसाठी मोफत फार्मर आयडीचं कार्यक्रम शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आमचे युवा क्रांती संघटनेचे संस्थापक महाराष्ट्र राज्य अनमोलजी केवटे व जिल्हाध्यक्ष आसिफ शेख हे आमचे मित्र असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी, दक्षिण सोलापुरातील तमाम शेतकऱ्यांसाठी मोफत शिबिर आयोजन केलेलं आहे. आज या कालिका एंटरप्राइजेसमध्ये राम गोसावी, आमचे मित्र उमेशजी कुंभार, सर्व मित्र कंपनी यांच्यामार्फत अनमोलजी केवटे हे दक्षिणमध्ये मोफत शिबिर आयोजनाची शेतकऱ्यांनी याचा लाभ भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. शेतकरी आयडीचा फायदा, मोफत आयडीचा फायदा एकदम गरजेचा आहे, कारण शेतकरी फार्मर आयडी हे आहे ना, शासकीय या योजनेमुळे शासकीय जे सवलती असतात ते सवलती शेतकऱ्यांपर्यंत पोचली जाते. कृषी अधिकाऱ्याकडून मिळणाऱ्या सवलती हे सवलती शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी फार्मर आयडीची हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तालुक्यातील शेतकरी, गरीब गोरगरीब शेतकरी यांच्यासाठी फार्मर आयडीचं आयोजन हे मोफत आपले मित्र युवा क्रांती सामाजिक संघटनेचे संस्थापक अनमोलजी केवटे व जिल्हाध्यक्ष आसिफभाई शेख यांनी सर्व शेतकऱ्यांसाठी मोफत हे आयडी मोफत हे शिबिर आयोजन केलेलं आहे. म्हणून ह्या सर्व कार्ड शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी आयोजन केलेलं आहे. याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा.
आतापर्यंत किती जणांनी फार्मर आयडी काढलेले आहे?
आतापर्यंत 40 ते 45 जणांनी, शेतकऱ्यांनी मोफत आयडी कार्ड कालिका एंटरप्राइजेसमधनं इथनं युवा क्रांतीच्या मार्गदर्शनाखाली मोफत आयडी काढून देण्यात आलेला आहे.
जे तुम्ही आता मंद्रुपमध्ये हे शिबिर चालू केलेलं आहे, हे शिबिर तुमचं किती दिवस चालू राहणार आहे असंच?
हे शिबिर कमसे कम 4-5 दिवस हे शिबिर चालू राहणार आहे आणि सर्वसामान्य लोक या शिबिराचा फायदा घ्यावा.
सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ घ्यावा यासाठी हे आयोजन हे युवा क्रांती सामाजिक संघटना.